कोणत्याही चर्चेत, टीव्हीवर किंवा बातमीतून rakhi sawantचं नाव कानावर पडलं की लोकांना आता काय नवीन हा प्रश्न पडतो. काही लोक तिला मूर्ख ठरवतात, काही लोक ती प्रसिद्धीसाठी हपापली आहे असं म्हणून सोडून देतात. पण हेच लोक rakhi sawantच्या बडबडीला कितीही वैतागले असले तरी आता पुन्हा काहीतरी भन्नाट ऐकायला मिळेल म्हणून त्यातून मनोरंजन होईल म्हणून तिचं म्हणणं कान देऊन ऐकतात. काहींना तर तिचे आजवरचे किस्से पाठ देखील झालेत. कधी तिच्या लग्नाचे किस्से, कधी तिला पडलेलं विचित्र स्वप्न, तर कधी तिचं व्हायरल झालेलं एखादं स्टेटमेंट. सतत कोणत्या ना कोणत्या कारणानं ही rakhi sawant चर्चेचा विषय ठरते आणि आपल्या सोशल मीडियाच्या फीडमध्ये येत असते. त्याचप्रमाणे आता देखील ही ड्रामा क्वीन म्हणून फेमस असणारी rakhi sawant पुन्हा एकदा बातम्यांमध्ये आणि सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरते. आणि विशेष म्हणजे आता राखीनं ती थेट पाकिस्तानची सून होणार असल्याचं सांगितलंय. हे प्रकरण नेमकं आहे तरी काय, सविस्तर पाहूयात आजच्या या स्पेशल व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानी अभिनेता डोडी खान यानं देखील rakhi sawant हिला लग्नासाठी प्रपोज केलं होतं. त्यानंतर डोडी खान आणि rakhi sawant यांनी आपल्या लग्नाचा निर्णय जाहीर केला होता आणि हा निर्णय जाहीर करताना राखीनं तिचा आधीचा नवरा adil khan दुर्रानीवर चांगलीच टीका केली होती. त्यानंतर डोडी खान हा राखीचा तिसरा नवरा होणार, राखी पाकिस्तानची सून होणार अशा चर्चा रंगत होत्या. मात्र या सगळ्या चर्चांमध्ये आता आणखीन एक नवा ट्विस्ट आलाय, कारण आता डोडी खाननं rakhi sawant सोबत लग्न करण्यास नकार दिलाय आणि त्याला कारण आहेत पाकिस्तानचे एक मुफ्ती, ज्यांनी rakhi sawantची लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली. विशेष म्हणजे ज्या मुफ्ती अब्दुल कवी यांनी राखीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली त्यांच्यावरून पाकिस्तानात सतत कॉन्ट्रोवर्सी होत असते. त्यांनी एका पॉडकास्टमध्ये बोलताना rakhi sawantची लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली, मात्र त्यासाठी मी आधी माझ्या आईची परवानगी घेईल असं सांगितलं. त्याचवेळी त्यांनी त्यांच्या पहिल्या पत्नीचा मृत्यू झालाय, ती वेळेच्या आधी मला सोडून निघून गेली, त्यामुळं मी आता राखी सोबत दुसऱ्यांदा लग्न करू इच्छितो असं सांगितलंय. पण याच कारणामुळं मुफ्ती अब्दुल कवी यांनी दिलेल्या पॉडकास्ट नंतर पाकिस्तानी अभिनेता डोडी खाननं राखी सोबत लग्न करण्यास नकार दिलाय. त्यामुळं पाकिस्तानातून दोन जणांकडून ऑफर देखील असताना rakhi sawant पाकिस्तानची सून होईल की नाही याबद्दल अजूनही प्रश्नचिन्ह उपस्थित आहे. त्यापूर्वी ड्रामा क्वीन rakhi sawantचं रितेश राज सिंगशी लग्न झालं होतं, मात्र दोन हजार बावीस मध्ये ते वेगळे झाले. त्यानंतर दोन हजार बावीस मध्येच राखीनं adil khan दुर्रानीशी दुसरं लग्न केलं. दोन हजार तेवीस मध्ये तेही मोडलं. या लग्नाव्यतिरिक्त कित्येक वेळा थोडा बहुत अधिक काळासाठी rakhi sawantचं नाव विविध अभिनेते, कलाकार आणि उद्योगपतींशी जोडलं गेलं होतं. आणि आता पुन्हा एकदा दोन हजार पंचवीस मध्ये तिसऱ्यांदा rakhi sawant लग्नाच्या बोहल्यावर चढायला तयार आहे. विशेष म्हणजे आता rakhi sawant आनंदाने पाकिस्तानची सून म्हणून मिरवण्याच्या तयारीत दिसते.
हे झालं तिचं लग्नाचं. पण मंडळी, या लग्नाव्यतिरिक्त देखील राखी सावंतनं कित्येकदा कॉन्ट्रोवर्सी क्रिएट केली आहे. कधी तिनं वाल्मिक ऋषींचा अपमान केलाय तर कधी सुशांत सिंग राजपूत माझ्या पोटी जन्म घेणार असं म्हणत मजेदार स्टेटमेंट केले. तिच्या या आक्षेपार्ह विधानामुळं आणि चित्रविचित्र वागणुकीमुळं यापूर्वी अटक होण्याची वेळ देखील तिच्यावर आली होती. तरी देखील निमित्त काढून दर थोड्या दिवसांनी ही ड्रामा क्वीन मीडियाचं लक्ष आपल्याकडे वळवून घेतच असते आणि या पब्लिसिटीसाठी ती अगदी कोणत्याही थराला जाते. त्याचप्रमाणे आता तिनं हा पाकिस्तानी मौलवी सोबत लग्न करून पाकिस्तानची सून बनण्याचा मुद्दा काढला आणि मीडियाचं लक्ष पुन्हा एकदा वेधून घेतलं. त्यामुळं rakhi sawant पाकिस्तानची सून होईल की नाही हे माहित नाही, पण या बातमीमुळं मीडियाचा टीआरपी मात्र नक्कीच वाढेल आणि तरुणांमध्ये तिच्या नावाची चर्चा होईल यात कोणतीच शंका नाहीये. बाकी या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला नेमकं काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.